तेच आहे. पॅकेजिंग तर खूप चांगली आहे यांची. Hey guys, welcome back to my channel. First of all माझ्या बॅकग्राऊंडला इग्नोर करा आणि तुम्हाला माहितीच असेल आजचा हा व्हिडिओ कशाबद्दल आहे, काय टॉपिक आहे. सो माझ्याकडे हा मीशोकडून पार्सल रिसीव्ह झाला आहे, तर आपण बघूया, चेक करूया. माहीत नाही ह्याच्यामध्ये काय आलं, पण मी एक ट्रायपॉड मागवलं होतं, एक ऑर्डर केलं होतं, बट कधी कधी मीशो काहीतरी दुसराच काहीतरी पाठवतो. सो मी सांगू शकत नाही की ह्याच्यामध्ये काय काय आहे, तर आपण चेक करूया. कारण कधी कधी मीशो कधी कधी दुसराच काहीतरी प्रोडक्ट पाठवतो, असं खूपदा झालं आहे माझ्यासोबत. आपण हे चेक करूया. हे आहे ट्रायपॉड, तेच आहे. पॅकेजिंग तर खूप चांगली आहे यांची. ओ वाव, छान आहे. अच्छा, सो गाईज हे बघा, तुम्ही बघू शकता. ह्याला तुम्ही एक सेल्फी स्टिक म्हणून यूज करू शकता. जसं की आपण सेल्फी काढतोय, व्लॉगिंग करतोय. आणि हां, खास मात्र हे एक तुम्ही जर कुठे व्लॉग शूट करताय, जर तुम्हाला एक स्टँड हवा आहे तर तो हा सुद्धा काम करतो. तर त्याचं कसं आहे, हे जे आहे ना, हे असं ओपन करायचं आहे, ठीक आहे. खूप मोठा आहे सांगतात, पण बघूया किती मोठा आहे. म्हणजे आपण एखादा काय रील वगैरे शूट करू शकतो. हा आहे. आणि ह्याची कॉस्ट आहे ओन्ली 250. येस, 250. 250मध्ये तुम्ही हा खूप छान असं बाय करू शकता. सो मी तुम्हाला ह्याची लिंकसुद्धा पाठवेन. या येस गाईज, मला खूप आवडलं आहे, छान वाटते. आणि हां, हे ह्याला एक छोटं एक ब्लूटूथ आहे, मी तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, हे असं निघतो. तुम्हाला हे तुमच्या फोनला कनेक्ट करावा लागतो आणि हे तिथे जॉईन करावा लागतो. सो जो तुमचा फोन ह्याला कनेक्ट होईल. ठीक आहे. सपोज इथे मी एक रील शूट करते तर मग त्याला मी एवढं असंही करू शकते. खूप छान आहे. 250मध्ये बेस्ट वाटते मला. आणि फर्स्ट ऑफ ऑल ह्यात सांगितलं आहे की तुम्ही 2000 फोटो काढू शकता. 2000 फोटो 250च्या कॉस्टमध्ये. असं छान आहे. बाय the way, मला वाटलं नव्हतं की 250मध्ये काही अशी गोष्टी येईल. मला असं वाटलं काहीतरी पानसट असेल. सिरियसली मला असं वाटलं होतं काहीतरी पानसट आलं असेल. आणि तुम्ही हे तुमच्या बॅगेमध्ये सहजासहजी कुठेही नेऊ शकता. असं नाही की खूप भारी आहे, कसं न्यायचं, म्हणजे कुठेही वेअर करू शकता तुम्ही हे. छान आहे, मला तर खूप आवडलं आहे. जर तुम्हाला ह्याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला लिंक पाठवेन. सो खरंच खूप भारी आहे आणि ह्याची पॅकेजिंग पण खूप छान आहे. So bye bye.